शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आमच्या इथं केंद्रामध्ये ना बालसंस्कार केंद्र पहिल्यांदाच चालू झाले. आज पहिला दिवस आहे आणि मी समर्थ आणि सम्राटला घेऊन चालले. तर आजचा ब्लॉग चालू केला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. सुट्टीचा पूर्ण दिवस आमचा कसा असणार आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चल बाळा, भूर जायचंय जय बाप्पा करायला, जय बाप्पा करायला जाऊया. रविवारची सुट्टी आहे म्हणलं दररोज तर भाजी चपाती असतेच त्याच्या डब्याला, म्हणलं आज थोडंसं वेगळं काहीतरी करूया. तर इडली जास्त नाही पण आमच्या डोसा आवडतो. संध्याकाळी करता येते, बारीक करून ठेवते, आहो आल्यानंतर बनवते. माझी तर एकादशी आहे. तांदूळ आणि डाळ मी एकत्रच भिजवते आणि प्रत्येक वेळेस अलग अलग नाहीच भिजवत आहे आजकाल, एकत्रच भिजवून छान असं बारीक करून घेते आणि डब्यामध्ये ठेवते. आणि वातावरण काय असं तेवढं गार पण नाही आणि गरम पण नाही, तर भिजायला वेळ लागेल. मंदिरात जायच्या अगोदर त्यासाठीच मी केलं, म्हणलं दहा मिनिटात बारीक करून जाऊया, कारण मला यायला जर एक दीड वाजलं तर मग ते चार पाच तासच भिजणार, संध्याकाळपर्यंत छान भिजणार नाही, तेवढं चार पाच तास जास्त भिजल. म्हणून घाईघाईत का होईना पण मी हे काम करायचं ठरवलं आणि मी केलंसुद्धा.
घेते पटकन बारीक करून, कारण जायचं आहे केंद्रात. पंधरा मिनिट वेळ आहे म्हणलं करून घेऊ, कारण मला जर बा यायला बारा एक वाजले तर मग हे भिजणार नाही ना पीठ, खूप लेट होईल. समोर बाहेर चल बाबा, बॅग घेऊन झालं माझं.
चला झाले घरातले कामं, निघूया. ए चल बाळा, चल की बॅग. ए बाळा मला दे चावी. चला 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 चलो, चल की पिलो, चल बघ दहा मिनिट राहिलेत फक्त, दहा मिनिटात पोचतोय आपण. चल बाथरूमला ते जाऊन आला. हा चलो. खूप खुश आहेत दोघं पण. आणि सम्राटला तर बाहेर खेळायला, बाहेर फिरायला खूप आवडते. ते केंद्रामध्ये शंभू महादेवाचं दर्शन घेतलं.
सगळ्यात अगोदर घाई घाई करून आम्हीच पोच.
अं, काय आहे? मनी म्याव, मनी म्याव, क्यूट आहे ना? जे कर, जे कर.
हे छोटंसं स्वामी समर्थ महाराजाचं मंदिर आहे आणि इथंच तर आमचं केंद्र पूर्ण म्हणजे सगळं छोटे छोटे तीन चार मंदिरं आहेत, माऊली मंदिर पण आहे.
हा नको, हा जे कर.
आणि पोरांना इतकं खेळायला इथं आवडतं ना, कोणी असो नसो, मोकळी जागा आहे, छान असं वातावरण आहे.
गुरुदेव महेश्वरा श्री गुरुवे नमः. बस बस समो, बसायचं ना, बस आता जाऊन.
आवाज आवाज. आध्यात्मिक, गुणीबाळ, आईचं सगळं ऐकणारा. आणि श्याम कसा असतो? त्याच्या अपोजिट, काहीच काम करत नसतो, आळशी, प्रत्येक गोष्ट नंतर करू, पुन्हा बघू असं करत असतो. एक थोड्या दिवसांनी त्यांची आई आजारी पडते. आजारी पडल्यानंतर त्यांच्या आईला असं वाटतं की आता मी तर थकले, मग माझ्यानंतर माझ्या पोरांचं काय होणार? तर ती म्हणते त्यांना आता थोडं जबाबदारी देऊया. मग ती काय करते, दोघांनाही बोलवते जवळ आणि रामला एक मूठभर गहू देते आणि श्यामला पण एक मूठभर गहू देते आणि म्हणजे आता तुम्ही याचं काय करायचं ते तुम्ही बघा.
मग राम जातो, त्यांची शेती असते, तिथं जाऊन ते गहू पेरतो आणि कष्ट करतो, परत कामं बघतो आपली. आणि श्याम काय करतो, ते गहू तसेच एका पिशवीत बांधून वर ठेवून टाकतो. आणि मग थोड्या दिवसानं काय होते, आई म्हणते आता तुम्ही सहा महिन्यांनी माझ्याकडे यायचं आणि बघू तुमची काय परिस्थिती आहे. मग थोड्या सहा महिने झाल्यानंतर ना राम काय करतो, बैलगाडीतनं धान्य घेऊन येतो आणि श्याम काय करतो, ती तशीच ठेवलेली पिशवी घेऊन आईला दाखवायला आणतो. मग आई म्हणते यालाही तेवढंच मी धान्य दिलेलं, पण श्यामला पण तेवढंच धान्य दिलेलं, पण त्यानं काय केलं, कष्ट केलं राम, त्याचं त्याला फळ मिळालं. आणि श्यामचं काय झालं, सगळे त्याला किडे लागून मुंग्या लागून सगळे ते धान्य होतं ते सुद्धा वाया गेलं. आता मला सांगा, यातून तुम्ही काय शिकला?
सांग moral of the story.
Correct. कष्ट केलं की आपल्याला त्याचं फळ नेहमी चांगलं मिळतं. आळशीच्या नशिबी काय येतं सगळं.
अजून तात्पर्य सांगा.
अजून कुणाला समजले? तू सांग, तुला काय समजली स्टोरी?
आत्ताच मी केंद्रातून आले. छान झाला बालसंस्कार हे. आता बनवते भगर. माझी आहे एकादशी. हे आहे शिंदे लोण. तर आता इकडं भगर शिजते, इकडं मी बटाट्याची आमटी बनवणार हिरव्या मिरचीची. तुला कोण सांगितलं बाळा? तर डबा घेऊन आलाय आणि इथं मी शेवाया उन्हाला ठेवलेल्या आणून ठेवल्या त्या, तर डब्यात भरायला चालू आहे मनानच. किती सांडला सांग बरं? कोण सांगितलेलं तुला भरायला? काय वाजते म्हणून मी बघायला आले तर इतक्या शेवाया भरल्या डब्यामध्ये. नुसता आगाऊपणा. मिरच्या कट करून घेतल्या. संध्याकाळी. हो ओ कोण आलंय? आ काय आलंय म्हणते रे बाळ?
बटाटा शिजल्यानंतर इथे मी छान असं बारीक करून घेते.
तर बटाटा शिजल्यानंतर ना असं मॅशरनं मॅश करून घेते, म्हणजे आमटी आपली घट्ट होईल. झालं. आता दोन मिनिट शिजवून घ्यायचे, प्रसाद दाखवायचा, खाऊन घ्यायचं.